ब्रिज क्रमांक दोनशे ब्याऐंशी ऑब्लिक दोन, वेळ साधारण संध्याकाळची पावणे पाच वाजता. आणि ठिकाण कोणतं आहे तर jalgaon जिल्ह्यातल्या पाचोरा तालुक्यातलं हे वडगाव, ज्या ठिकाणी आत्ता मी उभा आहे. तेरा लोकं गेली, बारा जणांच्या डेड बॉडी मिळाल्या आणि एकाचं फक्त डोकं मिळालं. ते मी पोस्टमॉर्टम रूमच्या इथे जेव्हा बघितलं, एका बॉक्समध्ये घेऊन आणण्यात आलं होतं. आयडेंटिटी अजून पटलेली नाही आहे. साधारण तेरामधल्या नऊ, आता दहा झाले असतील, कारण एक नेपाळी व्यक्ती पण आल्या होत्या. दहा जणांची आयडेंटिटी पटली आहे, बाकी ज्यांची अजून राहिली आहे, कोण आहेत ह्या व्यक्ती काही कळायला मार्ग नाही. पण नेपाळ आणि उत्तर प्रदेश अशा वेगवेगळ्या दोन ठिकाणचे सगळे लोक होते. मी मुद्दामून इथे याचं कारण हे की ही जी घटना घडली ह्याला आता कोणी रेल्वे प्रशासनाला धारेवर धरेल, कोणी म्हणेल मदत वेळेत नाही पोचली, सगळं ठीक आहे, पण त्या मागची कारणं काय होती ही समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. खरं तर बिझी ट्रॅक असतो हा, म्हणून मी ही बाजूनेच आता रेकॉर्ड करतोय. साधारण इकडं परधोडा येतं आणि इकडं आणखी एक गाव आहे, ह्याच्यामध्ये हे आहे वडगाव, जिथे ही सगळी घटना घडली. नियरेस्ट रेल्वे स्टेशन इथलं परधोडाचंच आहे, इथून साधारण चार किलोमीटर येते, जे कालपासून आपण नाव ऐकतो वारंवार. आणि काल जेव्हा इन्सिडेंट घडला त्यावेळी या रूटने इकडून सी एस एम टी मुंबईला चाललेली पुष्पक एक्सप्रेस जी लखनौवरून निघाली होती, आणि आता समोरून तुम्हाला जो हॉर्नचा आवाज येतोय तर तिथून आता एक एक्सप्रेस येताना येत येत असल्याचं कळतंय. काल त्याच वेळेला इथून येत होती ती म्हणजे कर्नाटकला म्हणजे बेंगलोरला जाणारी पुढची बंगळुरूसाठीची एक्सप्रेस. या ब्रिजवरून एक्सप्रेस जाताना ते काय नक्की परिस्थिती असते हे तुम्हाला दिसेल ही एक्सप्रेस जाताना. पण त्याआधी सांगतो, ज्यावेळी डब्यातून एका धूर येतोय असं कळतंय, म्हणजे इंजिनला लागून मागचे दोन डबे होते, एक एसी कंपार्टमेंट होतं, त्यानंतरचे दोन जनरलचे डबे होते. धूर येतोय कंपार्टमेंटमधून असं दिसलं. आता धूर येत असताना कोण म्हटलं की आग लागलीये म्हणून त्यांनी चेन खेचली, चेन खेचली, मग खाली थोड्या घर्षण झालं, त्यातून काही ठिणग्या पडल्या असं काही लोक सांगतायत, आणि यानंतर ही सगळी घटना घडली. ही आता जी एक्सप्रेस इथून चालली भारतीय मध्य रेल्वेची, हा जो पूर्ण आहे हे बघा, ही पुष्पक एक्सप्रेस आहे. काल हीच एक्सप्रेस या साईडने इकडून मुंबई सी एस एम टीला निघाली होती, आणि आज जेव्हा आता मी शूट करतोय तेव्हा हीच एक्सप्रेस मुंबईच्या सी एस एम टी वरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून ही पुन्हा एकदा आता लखनौच्या दिशेने रवाना झाली. आज हिचे डबे बदलण्यात आलेत. आता हे सगळे एसी कंपार्टमेंट दिसतील तुम्हाला, याच्या बॅक साईडला एसी कंपार्टमेंट संपले की हे बघा, हे रिझर्वेशनचे डबे आहेत आणि त्याच्या मागे जनरलचे डबे आहेत. माणसं दरवाजात बसलेली पण दिसतात तुम्हाला. काल जे प्रसंग घडला त्यावेळी अशाच पद्धतीची लोक काही दरवाजात बसली होती जनरल डब्यातली. आता इथून पुढे जनरल सुरू होईल. हे बघा, हा संपूर्ण जनरलचा डबा, आता परत एसी कंपार्टमेंट आहे आणि मग शेवटची सगळी या सगळ्यातली बोगी.
काल हीच पुष्पक एक्सप्रेस ज्यावेळी इकडून चालली होती त्यावेळी हा संपूर्ण प्रसंग घडला आणि दरवाज्यात बसलेली लोक असतील त्यांना दिसलं की धूर येतोय. मग धूर येतोय त्यानंतर ते कोणीतरी आग लागल्याचं म्हटलं, त्यानंतर नेहमीसारखी चेन खेचण्यात आली, चेन खेचण्यात आली, ठिणग्या निघाल्याचं कळलं. मग काही लोकांनी उड्या मारल्या, ते म्हटले अरे खरंच आग लागल्यासारखं वाटतं कारण धूर येतोय. ही आत्ता इथे ना काल जागा किती कॉम्पॅक्ट आहे बघा तुम्ही. ह्या दोन ॲडजसेंट हे रूट्स, रेल्वेचे रूट्स आहेत, म्हणजे एकमेकांना लागून, ज्याला आपण म्हणतो की बगल की पटरिया, याला सोडून आणखी एक पलीकडच्या बाजूला एक तिसरा रूट आहे इथे. आता आहे असं की या दोन्हीमध्ये हा पूर्ण गॅप आहे. खाली ही नदी आहे, इथून खालून पाणी वाहतंय ओढ्याचं पूर्ण, आणि या दोन्हीमधली गॅप असल्याने काही लोकांनी ज्या इकडून उड्या टाकल्या ते इथून खाली पडले किंवा त्यांनी इथून खाली उड्या टाकल्या. कोणाचे हातपाय तुटले असतील, कोणाला आणखी काही इजा झाल्या असतील, पण किमान ते जगले, त्यातलं कुणीच यातलं गेलं नाही. इथेही बांधकाम चाललंय जे आता थांबल्याचं दिसतंय कालपासून, इथे कुणी आलेलं नाही कारण ह्या सगळ्या घटना घडल्यानंतर. पण बांधताना काय केलंय, या दोन ट्रॅकला लागून आणखी एक ट्रॅक नाही झालाय, ह्यामध्ये पूर्ण एक बफरिंग स्पेस ठेवण्यात आलेला आहे रेल्वेकडून, आणि ह्या बफरिंग स्पेस आहे त्यानंतर पलीकडचा ट्रॅक इथून पुढं पूर्ण आलेला आहे. त्यामुळे ह्या दोन्हीमध्ये जी स्पेस आहे तिथे इथं काही जण लोक उतरले. आता दोन्ही बाजूने उतरायला जागा असल्यामुळे हे इकडून उतरले ज्या साईडला तर मी उभा आहे, बाकीचे लोक त्या साईडने उतरले. इथं आता रेल्वे ट्रॅकवर तुम्हाला पडलेल्या सगळ्या पाण्याच्या बाटल्या किंवा हे खायचे प्यायचे पदार्थ दिसत ना, हे रात्रभर इथे जी लोक त्यांना मदत करत होती, जी लोक काही बॉडी एकदम छिन्न विच्छिन्न अवस्थेत होत्या त्यांना मदत करत होते, आणि त्यातलं हे संपूर्ण आहे. ज्यावेळी समोरून एक्सप्रेस या वाट जिथून आता पुष्पक एक्सप्रेस गेली तिथून जेव्हा काल ही बेंगलोरची एक्सप्रेस येत होती त्यावेळी सगळा प्रॉब्लेम तयार झाला. आणि झालं असं की या ठिकाणी पुढे इंजिन साधारण थांबलं. सुरुवातीचे इथे काही जनरलचे डबे होते, ते दोन डब्यातला एक डबा तर या पुलावरच होता, आणि त्याचवेळी हा संपूर्ण इन्सिडेंट घडला. लोक उतरले होते, पलीकडे क्रॉस करत होते, अर्थात एकशे वीस एकशे तीसच्या स्पीडने साधारण ती असावी गाडी, आणि तिने ह्या सगळ्या लोकांना चिरडलं. मी येता येता काही ठिकाणी जसं बघत होतो, मला आधी वाटलं की ते ते इथे ऑइल वगैरे जे असतं त्याचे डाग आहेत ते, पण ते न सुकलेलं रक्त होतं. व्हिज्युअलमध्ये सगळ्या गोष्टी दाखवता येत नाहीत किंवा त्याला मर्यादा आहेत, त्यामुळे मी ज्या त्या साईडने आता वरती आलो तिथून ज्या लोकांना काल इजा झाल्या होत्या त्या इजा झालेल्या लोकांचं ते संपूर्ण रक्त इथे पडल्याचं दिसलं मला. आता इतका सगळा प्रसंग घडला. महाराष्ट्र सरकारने पाच लाख रुपयांची मृतांना मदत जाहीर केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्याच्या त्यांचे कंडोलन्सेस व्यक्त केले किंवा आणखी कोणी योगी आदित्यनाथांनी त्यांच्या भावना सद्भावना व्यक्त केल्या सगळ्या प्रकरणात. पण काय, लोक जबाबदार एकमेकांना धरतायत, सगळं मान्य आहे. पण ज्यावेळी प्रसंग घडला त्यावेळी जी इथं माणसं होती ती अत्यंत अनभिज्ञ होती. त्यांना कल्पनाही नव्हती की या इतक्या बिझी रूटवरून तिथे कोणतरी येणार आहे. बरं, त्याहून पुढे मी आणखी एका माणसाला भेटलो, त्याने मला जो प्रसंग सांगितला तो आत्ता मला इथे आल्यानंतर रिलेट झाला. तो माणूस त्या साईडने उतरला होता, पण उतरल्यानंतर तो त्याच्या बोगीकडे कुठून बघत होता, तो पलीकडच्या भिंतीवर उभा राहून त्या बोगीकडे बघत होता. तो भिंतीवर उभा राहिल्यामुळे तो वाचला, पण त्याच्या समोर जी या ट्रॅकवर माणसं होती या ट्रॅकवरची माणसं मात्र ह्या सगळ्यामध्ये चिरडली गेली. तुम्ही पाचोऱ्याकडून जळगावला जात असताना मध्ये हडसण नावाचं एक गाव लागतं, त्या गावात एक फाटा फुटतो, त्या फाट्यामधून आतमध्ये यायचं आणि मग तिथून हे आत्ता जिथे मी आलोय हे वडगाव, ज्या वडगावमध्ये हा संपूर्ण इन्सिडेंट घडला आहे. आता हा एकदम मधला रूट आहे. इथून जवळचं नियरेस्ट रेल्वे स्टेशन, जिथे रेल्वे स्टेशनमध्ये रेल्वे अधिकारी बसतात किंवा आर पी एफ ज्याला रेल्वे पोलीस फोर्सेस चं ठिकाण आहे तिथलं, ते नियरेस्ट तिथे त्या साईडला, इथून that is four kilometres away from here. आता तिथून ही गोष्ट कळायला, मग ती मदत पोहोचायला या सगळ्याला एक वेळ लागतो. दुसरं महत्त्वाचं काय की लॉजिस्टिक्सची मुवमेंट जेव्हा करायची असते, तुम्हाला इथे समजा इथे जे आता लोकं आहेत त्यांना जेव्हा मदत पोचवायची असेल, त्यांना इमर्ज मेडिकल इमर्जन्सी पोचवायची असेल, तर रस्ताच इथं कुठंच नाही. गावचा रस्ता पलीकडंच संपतो, ते पत्र्याचं घर दिसतंय तुम्हाला, तिथं गावचा रस्ता संपतो, तिथून पुढे कोणतीच गाडी यायला अजून तरी जागा नाही आहे. पुढे बाईक येतात. मी आता एका गावकऱ्याच्या बाईकवर बसलो आणि तिथे इथपर्यंत पोहोचलो आणि मग वरचा रस्ता मला चालत पूर्ण चढून आलो मी. पण लॉजिस्टिक्स सप्लायसाठी किंवा जी ॲम्ब्युलन्स आल्या पाहिजेत त्यासाठी एक्झॅक्ट इथे जागा नाही. मी मुद्दामून लोकेशनला यायचं सगळ्यात मू मूळ कारण हे होतं की नक्की घटना कशी घडली असावी, काय झालं असावं, या गोष्टी मला पण समजून घ्यायच्या होत्या. आर पी एफचे काही अधिकारी जे रात्रीपासून इथं आता तैनात आहेत त्यांच्याशी मी बोललो. त्यानंतर मला काही गोष्टी अत्यंत स्पष्ट झाल्या आणि सकाळपासून मी बाकीचे जे जे गाडीतून वाचलेत या ठिकाणी पण होतो आणि इथल्या जवळच्या वृंदावन सिद्धिविनायक हॉस्पिटलला जिथं सगळे पेशंट्स दाखल केलेले होते, ज्यांनी इंजुर्ड आहेत, त्यांना कोणाचा हात तुटलाय, कोणाचा पाय तुटलाय, अर्थात ते किमान जगलेत, पण जे गेलेत त्यांच्याबद्दल आता आपणही सद्भावना व्यक्त करण्याशिवाय आणखी काही करू शकत नाही. पण हे लोकेशन जर आपण पाहिलं तर एकदम रिमोट, ज्याला असं आपण म्हणतो की इथे लगेच मानवी वस्ती नाही जवळपास, सगळीकडून तुम्हाला जी घरं दिसतात ती किमान एक एक किलोमीटर लांब आहे तिथून. आणि रात्री मदत पोचेपर्यंत किमान आठ ॲम्ब्युलन्स इथे आलेल्या होत्या. काही लोकांना म्हणजे ज्यांच्या बॉडीज आपल्याला पडलेल्या दिसतात खाली, तर त्या बॉडीजचे जे व्हिडिओज आलेत ना ते सगळे याच ठिकाणी इकडे पडल्या होत्या, पलीकडच्या बाजूला, काही त्या ठिकाणी पडलेल्या होत्या बऱ्याचशा, कारण त्या ट्रॅकवरून मूळ ती ट्रेन जात होती. आता नशिबाने माझ्या ती काल जी पुष्पक एक्सप्रेस इकडून तिकडे जात होती तीच इकडे जात असताना आपल्याला दिसली आणि आपल्या व्हिडिओमध्ये पण ती अगदी रेकॉर्ड झाली.
मी बऱ्यापैकी फिरतो या एरियामध्ये, पाचोऱ्यात पण काही म्हणजे काल ज्या डॉक्टरांनी ट्रीट केलं त्या डॉक्टरांना पण भेटलो, त्यांचं काय म्हणणं आहे ते पण समजून घ्यायचा प्रयत्न केला. तुम्ही कमेंट करा, तुमचं काय म्हणणं असेल तेही मांडा, तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. हा ग्राउंड रिपोर्ट मी यासाठी फाईल करतोय की येणाऱ्या काळात अशा पद्धतीच्या घटना अशा ठिकाणांच्या जागी जर हे काही झालं आणि त्या लोकांनी व्हिडिओ पाहिला असेल तर कदाचित त्यांना स्वतः कल्पना येईल की आपण कशा पद्धतीने रिॲक्ट केलं पाहिजे. आणि शेवटी प्रत्येकजण स्वतः जीव वाचवायला बाहेर पडला होता, पण त्या नादात जीव गेले हे पण तितकंच खरं आहे. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, पाचोऱ्यातल्या वडगावमधून.